चहा प्यायचा, चहा प्यायचा. सगळे चहा पिलेत, पण मला वेगळा चहा पाहिजे होता.
घेऊन या, घेऊन या, प- काम करत करत पी.
नको नको, थांब जरा.
अरे काम करत करत
अगं नाही नाही, त्यासाठी मी इथं आले आणि माझी नंद माझा हात भाजवते.
अगं बाई ग.
माझ्या नंदेने माझा हात भाजवला.
सगळेजण स्प्रे मारून घ्या. बाहेर फटाके बिटाके फोडायचे तर सगळं ना तिथे ओडोमॉस.
Hi guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी दिसते हॉटेलमध्ये, मी बाहेरचं खातीये. आज आहे लक्ष्मीपूजन आणि मी बाहेर हॉटेलमध्ये खातीये. का खातीये आणि काय झालंय, अं, चार तास ड्युटीसाठी मला Solapurवरनं पुण्याला यायला लागलं होतं. तर सगळं काय मी तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
केली मी बोलतोयच. गप घरी जेवायला सोडून हॉटेलला खायला घेऊन आली.
घरी आहे का काही खायला?
हा मग बनवलं असतं ना.
बनवायचं ना,
हा.
का नाही बनवायचं?
हम्म, कोण मी?
हा
मी.
नाही नाही, जर बनवायचं होतं तर मग निघायचं नाही ना बाहेर.
हा हा. बर.
बाहेर कशाला निघला ते सांग ना, बाहेर का निघले?
बर बर. बाहेर कशासाठी निघालोय?
आज लक्ष्मीपूजन आहे, तुम्ही बाहेर कशासाठी निघाले?
असंच मन केलं बाहेर फिरत जावं म्हणून, मला सुट्टी होती म्हणून. एवढ्या धावपळीत चार तासाची ड्युटी करून सगळं करून कशाला आली परत? हा, आता परत निघालीये. कारण फक्त माझं द्यायचं, नाव फक्त माझं द्यायचं की तुला जायचंय, तुला जायचंय, पण आतनं मनातनं तुला जायचंय ते नाही सांगायचं. तोंडावर दिसतंय क्लिअर कट, हसू हसू आवरत नाही.
जर आशू दीदीने हट्ट केला नसता ना, मी आत्ता निवांत घरात झोपलेली असते, उठून लक्ष्मीपूजन केलं असतं आणि मी माझ्या मम्मीच्या घरी गेले असते.
हा. हम्म. हा. हम्म.
बट फक्त एका तुझ्या बहिणीमुळं माझे एवढे हाल झालेत.
बर. बर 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 बर.
तुम्हाला माहिती आहे का गाईज, दीदी दीदी आम्ही सकाळी पहाटे तीन वाजता निघलो होतो. मला पोहोचायचं होतं साडेसातला ड्युटीला. चार तासाची ड्युटी होती आणि दोन दिवस आम्ही ऑलरेडी आधी माझ्या सासरी गेलो होतो. मग दीदी तिथूनच निघलो का रात्री पहाटे चार वाजता, बारा वाजता ड्युटी कर आणि लगेच सोलापूरला ये, बारा वाजता ड्युटी कर आणि लगेच सोलापूरला ये, मग आपण मस्त फोटो काढू, आपण मस्त व्हिडिओ काढू, पण तू या नक्की. तिने मला दुपारपर्यंत पाच सहा कॉल केले, ये ये यायचंच आहे तुला.
हम्म.
आणि आम्ही चार वर्षांनी भेटलोय दिवाळीला, त्यामुळे मला जाणं भागच होतं. तर निघलोय फायनली आणि म्हणून बाहेर खातोय, तर नवरा त्याच्यात बडबड करायला लागला.
यस. हा, आणि आता काय करायचं माहिती का तुला, एक सांगतो मी. रात्र व्हायची वाट नाही बघत बसायचं. सात वाजता अंधार पडायला लागलं की लगेच फोटो व्हिडिओ काढून घ्यायचे.
हो, आपल्याला पोहोचायला सात आणि आठ वाजतील.
हा, सहा वाजणार, सहा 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 वाजेपर्यंत. ओके.
सो गाईज, आज ना लक्ष्मीपूजनच्या दिवशी मला ड्युटी होती चार तासाची. तर मी सोलापूरवरून रात्री तीन वाजता, पहाटे तीन वाजता निघाले, पावणे सातला पोहोचले लॅबला आणि परत आम्ही दीड वाजता निघालो सोलापूरला जायला. लक्ष्मीपूजन मला म्हणजे माझा प्लॅन काय होतं, चार दिवस सुट्ट्या होत्या ना, तर मी दोन दिवस सासरी, एक दिवस पुण्याच्या घरी आणि दोन दिवस माहेरी असं जाणार होते. पण आता मला लक्ष्मीपूजन साठी परत सोलापूरला जायला लागतंय, कारण नंदुबाईचा आग्रह आहे तू परत ये, तू परत ये, तू परत ये, तू परत ये. तर त्यासाठी मी परत सोलापूरला चालली आहे. माझं इतकं बॉडी पेन होतंय, माझी झोप पण होत नाही गाडीत, माझी झोप नाही होत. मी झोपते पण माझी झोप नाही होत. म्हणजे ना माझं अं, नाही का सारखं मध्ये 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 उठतं, अंग आखडतं. मला अशी आईस पैस झोपायची सवय. आमच्या बेडवर झोपलो ना, आधी एका कोपऱ्यात असतो, सगळा बेड माझा असतो. म्हणजे मला असं इतकं निवांत झोपायला आवडतं. आणि गाडीमध्ये इतकी लिमिटेड जागा असते, त्याच्यामध्ये माझी झोपच होत नाही, लोळायला लागतं मला.
लोळायला लागतं ना, गाढव लोळी, गाढव लोळी.
हा, मग माझी झोपच होत नाही. हा तिसरा दिवस आहे की माझी झोप नाही होते. काय करू मी?
पण हे दिवस हे एन्जॉयमेंट परत परत येणार आहे का?
अरे नाही येणार, पण झोप नाही झाल्यावर माणसाचा मेंदू तितका चालत नाही ना मग.
हा, पॉंडिचेरी प्लॅन मधनं रिजेक्ट, तू रिजेक्ट.
हा नको, मला नाही यायचं. तू जा,
मी एकटा जाऊन फिरून येतो.
तू जा, तू जा, जा.
हा.
तर आता चाललोय आम्ही, पोहोचू आम्ही एक दहा पंधरा मिनिटात घरी.
हो गाईज, मी पोचले तर सगळे चालले होते मार्केटमध्ये खरेदी करायला, लक्ष्मीपूजनसाठी फोटो वगैरे घ्यायला.
दाखवते तुम्हाला रिॲक्शन दीदीची काय आहे ते.
तर मग मी पण त्यांच्याबरोबर तशीच निघले, फ्रेश न होता अशीच.
ते.
आराम करायचंय का? आराम करायचंय का? नाही ना, हा चल. मला माहिती होतं, मला माहिती होतं. जा, उडत गेले आता तू.
ए, कसली आहे बघ ही?
चला बाई बाई, गाडी आल्या, गाड्या आल्या, गाड्या आल्या, गाडी आल्या, गाडी आल्या, गाडी आल्या, गाडी आल्या.
आवरलं का? झाली का तयारी?
जळजळ होती ना मला लय.
मग चहा कशाला प्यायला लागलीस?
लिंबू टाकून पिणार आहे.
हा, लेमन टी. ओके, झालाय का? आता हे ब्लॅक टी कुणा कुणासाठी बनवला एवढा?
मनासाठी माझ्यासाठी.
एवढा पिणार आहे का दोघी? प्या प्या. ते बघ, ते बघ, ते चौरंग बघ.
चुपी चहा.
की पूरा ऐसे ऐसे
अरे म्हणा लगा के देखते हैं
हं, लवकर लवकर, आपल्याकडे फक्त पाच ते दहा मिनिटं आहेत.
घर के अंदर आ रहे बच्चे. एरॉन,
Aaron, don't go, huh? Don't go, ghost is coming.
Don't go there, ghost is there.
Okay?
धर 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 धर. आणि काय पाहिजे बघ.
आणि गडू पाहिजे. नको, हा द्या ना.
आरत्या.
हा आरती बस. ही कशी लावायची?
एक
लाईन
आहे उलट कर की, गैबानीच आहे.
काय उलट करून काय?
त्याच्यात फुलवात ठेवायची.
हो का?
हे माहिती नसल्यामुळे सगळा गोंधळ. ते देऊ का वाट्या दोन?
तुम्ही मोठा दिवा देणार होते ना?
त्यात आहे की वाटी.
मला ते गडू ठेवायचं आहे असं त्या वाटीत.
लाईन.
हा, मी ठेवते, तुम्ही द्या. ओ बा,
कसली वाटी पाहिजे तुला सांग मला.
मेजॉरिटी चॉईस करा मंदार, मेजॉरिटी चॉईस करायचं, ग्रुपवर जायचं.
वाव, नाईस नाईस. वरच कुठे आहे? वरच वरच
सर.
चार आहेत, तू तीन म्हणत होतास.
कुठे आहे? वरच वरच कुठे आहे?
ह्याच्यामध्ये किती आहेत?
दोनच आहे त्याच्यामध्ये आता.
दोन.
काय?
लास्ट दोन आहेत.
लास्ट दोन आहे.
मोठं ताट पाहिजे, मोठं पाहिजे.
फिरायला पण जाऊ शकतो आपण.
लॅपटॉप आणलेस का?
हा आणलाय.
मग रिकामं कर थोडं स्पेस.
स्पेस ना ह्याच्यातलं ना?
रिकामं.
हा.
हा, लय फोटो काढायचे त्यात.
हा, जागा आहे का गाय?
ए
आवरा फक्त लवकर लवकर.
ए काळे, जागा आहे ना?
आ
आवरा जरा, हात हलवा.
जागा आहे ना?
हा, वीस वीस एम बी G B G B.
हा, वीस जी बी.
तू मला मार.
अगं बाई, काय करतो एवढ्या चाव्यांचं तू?
बॅगेत टाकून सोड. तुला पाहिजे दिवा एवढा मोठा
हे देवा, धरा.
लाडू झोपलाय, लाडू झोपलाय, बाहेर जा, बाहेर जा.
दिवा?
गो
तेवढा मोठा नको मला.
फेकून दे. हं?
कसली वाटी?
हे हे असं टाकून पण फोटो काढू शकतो.
लवकर.
सबर करो, वही जाने.
हा, मग ती छोटी वाटी घे त्याला. छोटी वाटीत बसतोय बरोबर.
नाही नाही.
तो
ए थांब.
हे ठेव मग.
नको आहे.
तांबे ठेवायचे नसते. काल ते काय खा- ठेवायचं नसतं पूजेला.
मग कसले? पाल तर नाही ठेवायचं, थांबा तुम्ही.
अगं, त्याने त्यातनं ते असं चिल्लर हे करणार आहे खाली.
हे धर म्हणा.
ए थांब रे, थांब तू. ए तू थांब.
गया वो स्मेल देख उसका एक बार.
आ!
वो फ्रिज में रखना, बाहर रखा तो रुकता है.
बाळ झोपले. हे खराब झालं.
कल सब खराब हो, बाहर रखना ही नहीं चाहिए.
राहू दे ना, नको. हा, घालते घालते बाळा.
आशू, तुला कुठले दिवे पाहिजेत बघ याच्यात.
तुम्ही व- इथं काय ठेवणार आहे?
अरे मला न- नको मम्मी हे.
बघ तर.
हा,
हे ताट कुठे ठेवायचं?
हा, मला तेवढा मोठा नको, मला त्याच्यापेक्षा छोटा पाहिजे.
ये हे.
खाली ठेवायला लागेल आता.
तू नंतर गेली की आणून ठेव.
हो.
खाली ठेवू का मग?
नको, तो आहे माझ्याकडे, तू दिलेलाच आहे.
हा ठेव.
तोपर्यंत वरती ठेवते, तुम्ही नंतर काढा.
हा ठेव.
काय?
हा, छान का? छान का?
हा, मस्त मस्त ठेवले.
डबल टेप द्या बरं.
हा बघ, आता बघ.
टेप आहे, टेप.
डबल सेल टेप तिथं आतमध्ये आहे.
तो आणले वाटतं ना आईने.
सांग आम्हाला रेडी व्हायचं म्हणून सांग.
आतमध्ये एक तिथं आहे अं, ते पावडर डब्याच्या मागे.
अं, ते तिकडून काढलेत वाटतं.
हा.
काढली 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 काढली.
कुठे आहेत त्या?
कुठे ठेवले?
अरे सेलोटेप कुठे मम्मी ठेवलं तू?
आईला विचारा.
काय?
ते मगाशी दाखवलं ते
खेळायचं नाही, खेळायचं नाही मॅम.
कुठे ठेवली मम्मी तू?
जे जे बाप्पा करायचं,
काय?
double sided
मला दाखवलेलं सेलोटेप.
खेळायचं नाही.
tape, double sided tape.
Sellotape का?
ड्रमवर आहे. पोरांच्या हाताला लागू देऊ नका फक्त. काम तुमचं होस तर आहे ना.
हळू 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 हळू, नाचू नका.
मी चहा आणते.
मला नको.
नाही नको.
नको. अरे पी.
घेऊन या, घेऊन या, प- काम करत करत पी.
नको नको, थांब जरा.
अरे काम करत करत पी.
अगं नाही नाही, ते मला मी तो त्याच्यामध्ये अजून थोडी साखर टाकणार आणि लिंबू पिळून निवांत पिणार.
ग्लायनो, ग्लायनो, कम here.
सुरक्या
बर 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 बर
ग्लायनो.
सुरसे पिऊंगी.
बर बर बर.
हो बघ बरं, एकदा टेस्ट करून.
मम्मा, आज फेस्टिवल मम्मा, आज बिग फेस्टिवल.
एकदा टेस्ट कर, मला अति गोड लागतो.
तिथं खाली बघ, इकडे ह्या साईडला ये. आज घालायचं ते बघितलं, संविधान पण बघितलं ना, घातलेलं.
हो का?
पाट पाट पाट
काल घातलं नव्हतं संविधान.
ए
पाट पाट.
आरू, आरू, लाडू स्लीपिंग ना?
पहिला बा आपण
Don't shout.
मम्मा झाकलं जा.
फटाके उडी बा बा आपण फटाके उडी बा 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 लोक
ये ये घे, हे घे, हे घे, हे घे, हे घे, हे घे,
नाही, नो, it is comfortable सोना. या टी शर्ट वरतीच घाल, ये.
बा
टी शर्ट वरतीच घाल फक्त, पॅन्ट ही घाल.
हे घे, हे घे.
इथं पूजा केली का पैशाची?
गोच हे बघ, खाली पडलं ते.
बा जल्दी बा, जल्दी बा.
इथं वर.
डावा आहे.
कुठे ठेवू पान?
हा, देवी समोर ठेव.
इथं इथं ठेवू का इथं वाटे?
त्या पे- त्याच्यावर, हा रेड कलरच्या ह्याच्यावर.
असं पकडा, असं पकडा, असं पकडा. हा इथंच असं ठेवा, असं पकडा फक्त, असं पकडा, असं पकड. हा, पकड इथं.
गोजू आली.
थांब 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 थांब, मम्मा फॅन लावते, थांब. फॅन मोठं लावते, थांब.
काम करा.
ये इकडं. थांब थांब, मम्मा फॅन लावते मोठा.
तुझा गुडघा बघ आधी.
वेट हा, वेट हा, पडशील.
राहू दे.
सगळ्यांना कामं वाटून दिलेत का काळ्या? सगळ्यांना कामं वाटून दिलेत.
सगळ्यांना काम वाटून दिले.
एक जण तिथं ते काम करायला लागलंय, पानं ठेवायचं. एक जण इथं काम करायला लागलंय.
मग काय बाळा? हो, छान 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 छान. कसं दिसतंय पिल्लू?
असं करा, म्हणजे कसं तीन तीन करू नका, काय ना गं?
ते नोटा असं असं झालं. You नको घालू हा आता ह्याच्यामध्ये नको घालू हा शूज नको.
हो, बघ की छान झालंय का?
भारी केलं.
ओ.
मामी, ते फोल्ड कर का त्याची खालून.
काय बाळा?
सो गाईज, ही आपली पूजाचं तयारी झाली आहे. सगळं व्यवस्थित मांडून ठेवलं आहे. हे कलश कॉईनवाला मी तयार केलं आहे.
आहे साडी घालून रेडी. अच्छा, माझा नवरा बघा मला किती मदत करतोय. हेअरस्टाईल चांगली दिसते का?
हा, छान. थोडंसं वर उचल केस.
केस.
हा, चप्पू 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 झालं.
चप्पू चप्पू झाली, बरं बरं, okay.
Done, I am ready.
सगळे रेडी आहेत आणि जे झालं का झालं का म्हणत होते तेच रेडी नाही आहेत.
रेडी किया उसको सर्दी का है उधर.
आता तेव्हा कधी करू मी?
ए रिमू, चप्पल.
सगळेजण स्प्रे मारून घ्या. बाहेर फटाके बिटाके फोडायचे तर सगळं ना तिथं ओडोमॉसचा स्प्रे.
मच्छरचा होय.
त्यांनी ऑलरेडी मारलं तुम्हाला.
Aaron, come here.
बसा हा.
बसला.
बसला का?
तेल.
Aaron.
थांब एक मिनिट, एक मिनिट थांब.
Aaron.
कापून.
Come inside. Monkeys are there outside. Huh? Big big monkeys are there.
Mummy, गरम आहे, मम्मी, गरम आहे.
ए मम्मी, गडबड करू नको.
चल, तू बाजूला सर.
राहू दे आता.
गरम आहे.
अशी झाली.
ए, गप्प रे, खाली सोड.
नहीं, फोटो अच्छा ना.
ओके, गप.
मैं क्या कैमरामैन हूँ?
बसा लवकर, चला.
ए, नीचे नको.
हं, बसा, चला.
ग्लॅनो, कमी आहे का?
कुठं? बोललं हे काय बोललं?
इथं कर, इथं कर. हातावर कर, चल.
What?
हातावर कर.
सी.
कुंकू टाक थोडस.
ए ग्लॅनला काय झालं?
त्याच्यावरती. काय रे माऊ, what happen? Tired हा?
No Singh.
Sing no हा.
Stand here. Glano, come here and stand.
हम्म.
Tick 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 tick.
तुम्ही लगेच बघू.
ओ माऊ.
घंटी आहे का?
No, this is all construction. No.
म्हणा महालक्ष्मीची आरती, नाहीतर दुर्गे दुर्गडे भारी म्हणा.
चला ब अजून को- काय करायचं? अजून आरती कशी करायची? अशी झाली ना अजून अजून कशी?
सो गाईज, ही दीदीने रांगोळी काढली जी आता आरोहने पुसली आहे. आणि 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 आमची पूजा झालेली आहे. आता आम्ही बाहेर चाललोय फटाके उडवायला. आमची लक्ष्मी माता. असून चहा प्यायचा, चहा प्यायचा. सगळे चहा पिलेत, पण मला वेगळा चहा पाहिजे होता, लेमन टी. तो आत्ता मी सगळं झाल्यावर पूजा वगैरे बनवलाय. बाकीचे सगळे गेले ते फटाके उडवायला. मी चहा पिणार आहे आणि मग जाणार आहे. जा म्हणा. ओके, फोनवर आहे. ओके.
ए आयरन को ले उस तरफ. ए, रुक रुक रुक. ए उधर उधर, धमक तिथं.
फट्ट मारतय.
मम्मा फाटवते, चले मम्मा फाटवते. हे आराम करते रे रे बाबा.
ये रे बाबा, लगा.
ये इकडे माझ्याकडे.
लगा घंटा उधर ये लगा रहा है.
आ, खूप छान आहे.
भुजा.
लावला का?
हा, लावलंय.
कुठे गेली मना?
साडी नीट करते साडी.
आधी है हमें उसके हाथ से निकालो मच्छर वाला. हाँ, कम आ जा अशोक.
नको देऊ आता त्याला.
बार जागेवर फुटला. त्याच्यावर प्रेशर जास्त असेल ना, त्यामुळं. हो, रॉकेट.
तुला पहिल्यांदा मग सा- सांगितलं तुला, त्यासाठी लांब पाठवलं ना मी.
कुणाला हॅपी दिवाळी करायला लागली?
सगळ्यांना.
ट्रेन मध्ये जा जा जा.
खाली वाजला, बधीर झाले आता.
लावून नंतर आपण उडू फटाके अजून.
तुला नाही काढायचं जिजू बरोबर?
बत्ती का रे?
रोने का नहीं, फिर मेरा नहीं निकला, मेरा नहीं निकला. हाँ.
Blind wait, blind wait.
No पापा. ओ वाव, मस्त आहे की.
तिकडे मागं उडतंय बघ तुझ्या.
हा, छान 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 छान. पकडो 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 पकडो.
पकड मामी, पकड मामी, पकड.
हा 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 हा, दिन दिन दिवाळी, दिन दिन दिवाळी.
तुम्ही दोघं समोर थांबा, व्हिडिओ कोणाचा काढायला लावा एखादा.
हा हो हा.
ये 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 मध्ये.
खाली ठेव त्याला थोडा वेळ.
बघ, नंदेसाठी मी इथं आले आणि माझी नंद माझा हात भाजवते.
अगं बाई ग.
माझ्या नंदेने माझा हात भाजवला.
ओ my God.
ओ हा, चला उभा राहा.
हा चला.
कसं कसं उभारणार आहे तुम्ही?
मला गाईज, लक्ष्मीपूजन झालंय. खूप सारे फटाके फोडलेत आम्ही, खूप म्हणजे खूप जास्त. व्हिडिओज काढले, फोटोज काढलेत आणि अजून जेवायचं आहे आम्हाला. तर आधी दादा आणि जिजू गेले तर आईस्क्रीम आणायला. आम्ही आता जेवाय जेवण घेतोय. जेवणाची तयारी झालेली आहे सगळी. आई, काय केलंय आज जेवायला? पुरणपोळी केलेली आहे आईंनी आज. तर आता आम्ही जेवणार आहोत. सो कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा कमेंट करून. Bye bye guys, good night, happy Diwali.